सर्वांना श्री स्वामी समर्थ. अमावस्या प्रारंभ होत आहे सोमवारी पहाटे साडेपाच वाजून बावीस मिनिटांनी, तर अमावस्या समाप्ती तीन तारखेला म्हणजे मंगळवारी सकाळी साडेसात वाजता होत आहे. तर उद्या सोमवारी दिवसभर अमावस्या राहणार आहे. तर आपल्याला उमा अमावस्येला काही उपाय सेवा करायचे असतात, तर तेच आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर या दिवशी सकाळी तर लवकर उठल्यावर तुम्हाला पंचगव्य, तुम्हाला यापूर्वी अनेकदा माहिती सांगितलेली आहे, पंचगव्य लावून महामृत्युंजय मंत्र किंवा गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला स्नान करायचं आहे. चिमटभर पंचगव्य टाका किंवा खडा मीठ टाकून सुद्धा आंघोळ करू शकता. तसेच आपल्या लक्ष्मीप्राप्तीच्या आपण सेवा उपाय या दिवशी करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर घराचा उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसून घ्या. सर्व यंत्र, वाहने, गाड्या स्वच्छ या पाण्याने करून घ्या आणि आपल्याला उतारेसुद्धा वाहनांवर करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात जो नरसिंहांचा नागनरब नरसोबांचा फोटो लावलेला आहे तर त्याला साखरेचा नैवेद्य लावून अमावस्या दिवशी काढून टाकायचा आहे, निर्माल्यात टाकायचा नाही. तर तो तुम्हाला जमिनीत वगैरे पुरून टाकायचा आहे किंवा जर तुम्ही फ्रेम बनवून घेतली असेल तर तो पुन्हा तुम्हाला वर्षभर दिसणार नाही असा तुम्ही कुठेही ठेवू शकता. त्यानंतर उद्या येतो तो बैलपोळा. तर तुमच्या घरी बैलपोळा साजरा करत असतील, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी केला जातो किंवा काही ठिकाणी केला जात नाही, तर तुमच्याकडे बैलपोळा साजरा केला जात असेल तर अवश्य बैलांच्या मूर्त्या तुमच्याकडे असतील तर त्यांना त्यांचं पूजन करा, धूपदीप ओवाळा, तसेच फुलं अर्पण करा व तुमच्या घरात जो काही नैवेद्य बनेल किंवा साखरेचा फळाचा नैवेद्य दाखवून तुम्ही बैलपोळा उद्या साजरा करू शकता. तर अमावस्या दिवशी आपल्याला हे ठराविक उपाय करायचेच आहेत. यामुळे खूप आपल्या घरात निगेटिव्ह शक्ती जी असते ती कमी होते, पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्यामुळे या सेवा या उपाय आपल्याला जरूर करायला हवेत. बैलपोळा साजरा करा आणि जी काही तुम्हाला उद्या जी जी सेवा जमेल, कारण की सोमवार आहे, महादेवांचा सोमवारचा उपवाससुद्धा पकडा. प्रदोष काळात किंवा दिवसभरात सकाळी तुम्हाला रुद्राभिषेकाची सेवा जमली तर अवश्य करा. त्याचबरोबर कुटुंबाच्या संरक्षणासाठी आपल्या उजव्या हातात बघा पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी हातात घ्यायची, त्यामध्ये थोडाशी उदी, जी आपण उदबत्तीची उदी खाली पडते स्वामी सेवा करताना, तर ती उदी थोडीशी घ्यायची आणि अकरा वेळा काळ भैरवष्टक व अकरा वेळा वल्गा सुक्त म्हणून संपूर्ण घरात तुम्हालाही टाकायची आहे. यामुळे करणीबाधा, वशीकरण असला काही जर प्रकार कुणी केलेला असेल तर तो कमी होतो, निगेटिव्हिटी कमी होते. म मुलं बघा सतत चिडचिड करत असतात, रडत असतात, किरकिर करत असतात, तर कालभैरवष्टक एवढं सुंदर सेवा कोणतीच नाही, त्यामुळे जरूर करा. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर कर्पूर होम, मी आधीही व्हिडिओ अपलोड केला होता, कर्पूर होम नेहमी करत असाल तर तो कर्पूर होमचा नारळ पंधरा दिवसांनी बदलायचा असतो, हे सर्वांना माहीत असेल. तर जे करत नसतील, जे नव्याने करणार आहेत त्यांच्यासाठी सांगते, एक नवीन नारळ उद्या घेऊन या व उद्यापासून आपल्या घरात शांतता नांदावी यासाठी कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ व सात कापूर लागणार आहेत. आता दोन पद्धतीने कर्पूर होम केला जातो. एक तर घरात संपूर्ण नारळ उतरवून केला जातो, तो नारळ खायचा नसतो. पण जो आपण स्वामींसमोर बसून नारळ त्यांच्याकडे ठेवून श्री स्वामी समर्थ असं एक एक चढत्या क्रमाने सात नारळ सात कापूर ठेवून जो कर्पूर होम करतो तर तो नारळ आपण प्रसाद म्हणून घरात फोडून दर पंधरा दिवसांनी खायचा असतो किंवा महिन्याने खायचा असतो. तर या दोन्ही पद्धतीने घरात शांतता राहावी यासाठी, घरातील निगेटिव्हिटी कमी व्हावी, वादविवाद नकारात्मकता कमी व्हावी यासाठी दररोज कर्पूर होम हा तुम्हाला करायचा असतो. जर उद्यापासून तुम्ही या कर्पूर होमाला सुरुवात केलीत तर तुम्हाला दररोज सायंकाळच्या वेळेस ही सेवा करायची आहे. त्यानंतर येतं ते कोहळा. तुम्हाला गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळा बाजारात तुम्हाला सर्व मिळून जाईल. ही सेवा तुम्हाला प्रदोष काळात करायची आहे. कोहळा बांधायचा आहे, गोरक्ष चिंच असो किंवा अगदी असोला नारळ असो, असोला नारळसुद्धा आपल्या केंद्रामध्ये मिळतो. तर ही सेवा आपल्या घराच्या संरक्षणासाठी किंवा बाहेरची एखाद्याची नजरदोष आपल्या घराला लागली असेल, वाईट नजरबाधा झालेली असेल तर त्यासाठी तुमच्या घरात कोहळा घराच्या बाहेर अवश्य बांधायला हवा. गोरक्ष चिंच आता बघा आपण पितृ अमावस्येला असेल, शनी अमावस्या असेल किंवा सोमवती अमावस्या असेल, दर्श पिठोरी अमावस्या असेल, अशा वेळेस या सेवा उपाय केले जातात. तर तुम्ही उद्याही सोमवती अमावस्या, श्रावणी अमावस्या अतिशय शुभ मानली जाते, पुण्यदायी मानली जाते, त्यामुळे जास्तीत जास्त सेवा उपाय करा. आपल्या घराच्या संरक्षणासाठी असोला नारळ या तिन्हीपैकी तुम्हाला काही मिळेल, कोहळा मिळेल तरीही तो अवश्य उद्या तुम्हाला घराच्या बाहेर बांधा आणि ही सेवा सायंकाळची वेळेस करा. तर असो यावर सेवा काय करायची, उपाय काय करायचे तर याबद्दल सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, कोहळा कसा घराला बांधावा, तर तो जरूर पहा. तर या पद्धतीने उद्या तुम्हाला सेवा करा. आता संरक्षण पुडीसुद्धा आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध आहे. तर ही संरक्षण पुडी आहे, तर यामध्ये कवडी, बिब्बा, पिवळी मोहरी अशा त्रिफळ वगैरे असं सगळं आहे. तर हे तुम्हाला काय करायचं आहे, यावर सुद्धा एक माळी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र, त्याचबरोबर अकरा वेळा वल्गा सुक्त, अकरा वेळा काळ भैरवष्टक, नाहीच जमलं तर एक एक वेळा काळभैरवक, एक एक वेळा वल्गा सुक्त म्हणून रामरक्षा म्हणून ही पुडी पुरुषांनी पॉकेटमध्ये, स्त्रियांनी पर्समध्ये ठेवू शकता, मुलांना देऊ नका, कारण याला कवडी असल्यामुळे शिवता शिवत होऊ नये याची काळजी घ्या. तसेच या कोहळ्याबरोबर घराच्या बाहेरच्या बाजूसुद्धा तुम्ही संरक्षक म्हणून बांधू शकता, गाडीमध्ये सुद्धा ही सेवा करून ठेवू शकता. तर उद्या ज्यांना कुणाला असेल करायची त्यांनी ही सेवासुद्धा जरूर करू शकता.
कारण ही संरक्षण पुडी संरक्षण करण्याचं काम करते, वाहनाचं असो, घराचं असो किंवा माणसाचं असो. त्यामुळे तुम्ही पर्समध्ये, गाडीच्या इंजिन शेजारी सेवा करून किंवा स्वतःच्या घराच्या बाहेर बांधू शकता. तसेच आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्या. तसेच ग आपण घरातली लादी जी पुसणार आहोत तर त्या लादीमध्ये खडा मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू आ हे सर्व टाकून तुम्हाला याने वाहनंसुद्धा स्वच्छ करायचे आहेत, घराची फरशी स्वच्छ करायची आहेत. तुटके फट, कप, फाटलेल्या तुटलेल्या चपल्या, वस्त्र असलं काहीही तुम्ही घरात ठेवू नका. वाहन असेल, घर असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी पडत असेल तर त्यांच्यावर उतारा करायचा असतो.
शेंदुराने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे समोरच्या बाजूला आणि शेंदुराने त्रिशूळ काढल्यानंतर शेंडी समोरच्या बाजूला करायची आणि नारळ असा हातात पकडायचा आणि तुम्हाला क्लॉकवाईज असं उतरायचं आहे.
तर एक नारळ घरासाठी सेपरेट, गाडीसाठी सेपरेट व त्या व्यक्तीसाठी सेपरेट घ्यायचा. त्यावर शेंदूरच हवा. शेंदुराने त्रिशूळ काढायचा व तो त्या व्यक्तीवरून सात वेळा.
तर हा गाडीवरून उतारा करायचा. सात वेळा तुम्हाला नारळ उतरायचा आहे. नारळ उतरताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रांचा जप करायचा आहे व नारळ कचरा कुंडीत तुम्हाला टाकून द्यायचा आहे किंवा जागेवर तुम्हाला फोडायचा आहे व फोडल्यानंतर कचरा कुंडीत किंवा जिथं निर्जळ स्थळी जिथे कुणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी तो नारळ टाकून द्यायचा आहे. आता रेंटच्या घरात तुम्ही राहत असाल तर घरावर उतारा करू नका. स्वतःचं घर असेल तरच घरावर, दुकानावरही सेम अशाच पद्धतीने उतारा करा. आणि जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल त्याच्यावरूनही असाच उतारा करा. पण तो उतारा केला नारळ घराबाहेर फोडा, फोडून झाल्यानंतर टाकून द्या किंवा आहे असा जरी कचऱ्यात तुम्ही न फोडता टाकलात तरीही चालेल. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे, महाराजांना मुजरा करायचा व मग तुमच्या कामाला जायचं. आता हा उतारा करून जाताना माघारी फिरून बघायचं नाही, बोलायचं नाही कुणाशी. आल्यानंतर स्वच्छ हातपाय घराच्या बाहेर पाणी ठेवा, घराच्या बाहेर पाण्याने हातपाय धुवा व मग घरात या, महाराजांना मुजरा करा. अशा पद्धतीने उद्या प्रत्येक अमावस्येला खरं तर हे उपाय करायला हवेत. यामुळे खूप सुंदर फरक दिसतो. अपघाताचे सतत वाहनांचा जर अपघात होत असतील तर ते टळतात. एखादी व्यक्ती आजारी पडत असेल, सतत नजर लागत असेल तर तीही कमी होते. घराला असेल, वाहनांना असेल, व्यवसाय असेल तर सर्वावर अमावस्येला एकदा तरी केलं पाहिजे. तसेच शेजारील देवी देवतांना, काळभैरवनाथांना, कुठे म्हसोबा असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला प्रत्येक अमावस्येला श्रीफळ अर्पण करायचं आहे. खडीसाखर म्हणजे त्यांचा थोडक्यात मानसन्मान करायचा असतो प्रत्येक अमावस्येला. तर या पद्धतीने सेवा जरूर करा, उपाय जरूर करा.
तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.